नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत आपल्याला mahacmletter.in या पोर्टलवर नोंदणी करायची आहे आणि काही महत्त्वाची माहिती तिथे अपलोड करायची आहे. तर मित्रांनो, या संदर्भात जे शासनाकडून परिपत्रक आलेलं होतं त्या परिपत्रकाची संपूर्ण सविस्तर माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत त्या पोर्टलवर आपण नोंदणी कशी करायची, सोबतच आपल्याला तिथे शैक्षणिक घोषवाक्य, विद्यार्थी सेल्फी, पालक सेल्फी तसेच वाचन प्रतिज्ञा या सर्व गोष्टी तिथे अपलोड करायच्या आहेत. तर त्या कशा करायच्या याची संपूर्ण सविस्तर माहिती डेमोसहित या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत mahacmletter.in या पोर्टलवर आपल्याला नोंदणी करायची आहे. त्यामध्ये काही गोष्टी आपल्याला अपलोडसुद्धा करायच्या आहेत. त्या कशा करायच्या, मोबाईलवरून अगदी सहजपणे आपलं हे काम होणार आहे. फक्त आपल्याला हा जो व्हिडिओ हा स्किप न करता बघायचा आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक नम्र विनंती आहे की आपण हा जो व्हिडिओ आहे हा स्किप न करता पूर्ण बघा, तरच आपल्याला सर्व गोष्टी लक्षात येणार आहे. सुरुवातीला आपल्याला तिथे रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्यानंतर आपण आपल्याला जे अपलोड करायचं आहे ते अपलोड करून घेणार आहोत. तर बघा, मोबाईलवरून अगदी सहजपणे आपलं हे काम होणार आहे. मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये एक साईट आपल्याला सर्च करून घ्यायची आहे. स्क्रीनवर जी आपल्याला साईट दिसत आहे www.mahacmletter.in या साईटवर आपल्याला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर बघा, एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. तर मित्रांनो बघा, त्या साईटवर गेल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. त्या साईटची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. तर बघा, इथे आपल्याला असा जो इंटरफेस आलेला आहे, इथे आपल्याला काही सूचना सुरुवातीला दिसणार आहे, त्या सूचना आपल्याला वाचून घ्यायच्या आहे. तर बघा, खालील प्रत्येक बाबी पूर्णपणे अचूक व स्पष्टपणे नमूद करावे. जसं भ्रमणध्वनी क्रमांक असेल, कॅप्चा असेल, विद्यार्थ्यांचे संपूर्ण नाव, आपल्या शाळेचे पूर्ण नाव दिलेल्या यादीमधून आपल्या शाळेचा जिल्हा तालुका निवडावा, शिक्षणाविषयी आपले घोषवाक्य कमाल 10 शब्दात तयार करावे, टेक्स्टमध्ये नमूद करावे व स्वहस्ताक्षरात अपलोड करावे. विद्यार्थी पालक माननीय मुख्यमंत्री यांचे संदेशरूपी पत्रासोबतचा सेल्फी अपलोड करावा. माननीय मुख्यमंत्री यांच्यासोबत सहभोजन करताना प्रत्येक जिल्ह्यातून निवड करताना सेल्फी, घोषवाक्य यांचे मूल्यांकन केले जाणार आहे. माहिती भरून झाल्यावर संपूर्ण माहिती आवश्यकता असल्यास तपासावी व सबमिटवर क्लिक करावे. तर या संपूर्ण सूचना अशा पद्धतीने आपल्याला सुरुवातीला दिसणार आहे आणि इथे आपण एक आपल्याला बटन दिसणार आहे रजिस्टरचं, यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यावर बघा, मी क्लिक करून घेतलेलं आहे आणि इथे काही परमिशन मागणार आहे मोबाईलमध्ये, तर अलाव करून घेतलेलं आहे मी. तर बघा, आता अत्यंत सोपा इंटरफेस आहे. 5 स्टेपमध्ये आपल्याला ही माहिती भरायची आहे. तर बघा, ही स्टेप 1 असणार आहे, त्यानंतर 2वर जाणार आहे, 3, 4, 5, पाचव्या स्टेपवर आपलं संपूर्ण काम हे पूर्ण होणार आहे. तर बघा, ही जी पहिली स्टेप आहे यामध्ये आपल्याला, मी थोडं झूम करतो मित्रांनो, इथून आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने मोबाईल क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर भ्रमणध्वनी क्रमांकाची पुष्टी करा, म्हणजे परत तोच नंबर आपल्याला तिथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा आहे हा जशाच्या तसा या बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि कंटिन्यू करायचा आहे. तर मी अगोदर टाकून घेतो. तर मित्रांनो बघा, मी इथे एक मोबाईल क्रमांक टाकून घेतलेला आहे. त्यानंतर हा कॅप्चा जशा तसा बाजूच्या रकान्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता तिथे मी कंटिन्यू करून घेणार आहे. कंटिन्यू केल्यानंतर ती स्टेप समोर होणार आहे. तर बघा, तो कॅप्चा काहीतरी चुकलेला आहे, तर मी परत टाकून घेतो. तर मित्रांनो बघा, इथे स्टेप 1 पूर्ण झालेली आहे. पहिल्या स्टेपमध्ये आपल्याला फक्त मोबाईल क्रमांक टाकायचा होता, खाली कॅप्चा टाकून कंटिन्यू करायचं होतं. आता स्टेप 1 पूर्ण झालेली आहे. इथे स्टेप 2 आलेली आहे, म्हणजे दुसऱ्या याच्यावर तिथे ते पिवळ्या रंगामध्ये आलेलं आहे. हे स्टेप झाल्यानंतर तिसऱ्या याच्यावर ते येणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला पाचही स्टेप पूर्ण करायचे आहे. सुरुवातीच्या स्टेप खूप सोपे असणार आहे. मोबाईल क्रमांक आपण पहिल्या स्टेपमध्ये टाकला. आता इथे आपल्याला दुसऱ्या स्टेपवर विद्यार्थ्याचे संपूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर शाळेचं नाव आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर जिल्हा ड्रॉपबॉक्समधून निवडून घ्यायचा आहे आणि तालुकासुद्धा. तर बघा मित्रांनो, ते सुद्धा मी इथे टाकून घेतो. तर मित्रांनो बघा, मी तिथे त्या विद्यार्थिनीचं नाव टाकून घेतलेलं आहे, शाळेचं नाव. त्यानंतर तिथे आपल्याला जिल्हा जो आहे, तिसऱ्या रकान्यामध्ये आपल्याला इथे जो जिल्हा आहे हा तिथे आपण क्लिक केल्यानंतर तिथे संपूर्ण जिल्ह्याची यादी येणार आहे. तर बघा, आता मी इथून गडचिरोली जिल्हा आहे आमचा, तर गडचिरोली मी सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर गडचिरोली तिथे आलेला आहे. आता बाजूला बघा तालुका दिसत आहे. तर तालुका मित्रांनो कंपल्सरी नाही आहे, आपण सिलेक्ट केला तरी चालणार आहे किंवा नाही केला तरी चालणार आहे. परंतु या तीन गोष्टी ज्या आहे, नाव, शाळेचं नाव आणि जिल्हा, या आपल्याला तिथे टाकून घेणे आवश्यक आहे. तर बघा, मी तालुक्यावर क्लिक करतो. तालुक्यावर क्लिक केल्याबरोबर आमच्या गडचिरोली जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्याची इथे यादी आलेली आहे. इथून मी आमचा धानोरा सिलेक्ट करून घेतलेला आहे. आता दुसऱ्या स्टेपची संपूर्ण माहिती मी भरून घेतली. आता इथे सिम्पली मी कंटिन्यूच्या बटनवर क्लिक करणार आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा, ही सुद्धा स्टेप पूर्ण झालेली आहे. आता मित्रांनो बघा, या प्रकारचा आपला हस्ताक्षरातील घोषवाक्य अपलोड करावे असं तिथे लिहून आलेलं आहे. म्हणजे आपल्याला अशा पद्धतीचं जे घोषवाक्य आपल्याला तयार करायचे होते आज, ते आपण तयार केलेले असतील, तसं आपल्याला ते तिथे अपलोड करून घ्यायचं आहे. तर बघा, हे आपल्याला माहितीसाठी इथे येणार आहे. याला क्लोज करायचं आहे. क्लोज केल्यानंतर बघा, अपलोड इमेजचं तिथे बटन आहे, त्यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. अपलोड इमेजवर आपण जेव्हा क्लिक करणार आहात तेव्हा तिथे आपल्याला आपली जे गॅलरी आहे ते ओपन होणार आहे आणि तिथून आपल्याला तो फोटो तिथे अपलोड करून घ्यायचा आहे. तर फोटो वगैरे मित्रांनो अगोदरच आपल्याला तयार करून ठेवायचे आहे. तर बघा, मी आता माझ्या गॅलरीमधील जो फोटो आहे तो इथे अपलोड करून घेणार आहे. तर तो फोटो बघा इथे आलेला आहे. आणि खालच्या रकान्यात मित्रांनो आपल्याला इथे घोषवाक्य नमूद करावे. जे काही घोषवाक्य आपण तिथे त्या फोटोमध्ये आहे ते घोषवाक्य इथे आपल्याला लिहून घ्यायचं आहे. तर मी ते सुद्धा लिहून घेतो आता इथे. तर मित्रांनो बघा, विद्यार्थ्याच्या हस्ताक्षरातील जे घोषवाक्य आहे त्याचा फोटो आपण वर अपलोड केलेला आहे आणि ते घोषवाक्य कोणतं होतं ते इथे खाली लिहून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला ते अपलोड करता येणार आहे. मोबाईलवरून अगदी सहजपणे आपलं हे काम होणार आहे. तर तिसरी स्टेपसुद्धा आपली कंप्लीट झालेली आहे. इथे कंटिन्यूचं बटन आहे, यावर मी आता ते क्लिक करून घेणार आहे. यावर क्लिक केल्यानंतर ते लोडिंग होत आहे, कारण आपण तिथे फोटो अपलोड केलेला आहे. तर बघा मित्रांनो, तिसरी स्टेपसुद्धा आपली कंप्लीट झालेली आहे. आता चौथी जे स्टेप आहे तर तिथे बघा हिंट आपल्याला समोरच आलेली आहे. या प्रकारचा विद्यार्थी पालक व माननीय मुख्यमंत्री यांचा संदेशरूपी पत्रासहचा सेल्फी अपलोड करावा अशा पद्धतीचा. तर मित्रांनो आपल्याला हे सुद्धा फोटो आपण काढून ठेवलेले असतील आजच्या कार्यक्रमामध्ये. तर बघा मी याला क्लोज करून घेतो आणि इथे तो जो सेल्फी असलेला फोटो आहे पालकासोबतचा मुख्यमंत्र्याचा शुभेच्छा पत्राचा, तो मी इथे अपलोड करून घेणार आहे. तर पुन्हा मी माझ्या याच्यामध्ये गेलेलो आहो गॅलरीमध्ये मोबाईलच्या, तिथून मी माझा फोटो जो होता तो सिलेक्ट केला, डन केला, तो फोटो बघा तिथे आलेला आहे. तर आता इथे मित्रांनो बघा तो फोटो दिसायला लागलेला आहे, म्हणजे इथे आलेला आहे तो. आता इथे सिम्पली आपल्याला कंटिन्यूच्या बटनवर क्लिक करायचं आहे. इथे काहीच लिहायचं वगैरे नाही आहे. तर इथे कंटिन्यूवर मी क्लिक करून घेतो. कंटिन्यूवर क्लिक केल्याबरोबर तिथे लोडिंग होत आहे आणि आता बघा अशा पद्धतीचं इथे वाचन सवय प्रतिज्ञा, हे जे प्रतिज्ञा आहे ती इथे आपल्याला दिसणार आहे अशा पद्धतीची. इथे सुद्धा आपली शेवटची स्टेप असणार आहे. तर बघा इथे आपल्याला ही प्रतिज्ञा जी आहे इथे काहीच करायचं नाही आपल्याला, ही आपल्याला दिसणार आहे. फक्त आपण ज्या विद्यार्थ्यासाठी हे भरत आहोत, ज्या विद्यार्थ्याचं भरत आहोत त्या विद्यार्थ्याचं इथे नाव दिसणार आहे. प्रतिज्ञा करते की दररोज रात्री मी कोणत्याही पुस्तकातील किमान 2 पाने वाचून झोपेन, कारण मला हे समजले आहे की दररोज वाचण्याची सवय प्रत्येकाला समृद्ध, यशस्वी आणि आनंदी बनवते. तर हे जे वाचन प्रतिज्ञा आहे मित्रांनो, याला आपल्याला फक्त इथे सबमिट करायचं आहे. तर सबमिट करण्यासाठी बघा अगदी सोप्या पद्धतीने इथे एक चेकबॉक्स आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे, म्हणजे याला टिक करायचं आहे. टिक केल्यानंतर तिथे राईट मार्क येणार आहे आणि त्यानंतर सबमिट the pledge यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघा यावर मी क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर बघा कॉंग्रॅच्युलेशन हा मेसेज आलेला आहे. म्हणजे आपलं संपूर्ण काम, ज्या विद्यार्थ्याचं आपण संपूर्ण इथे माहिती भरलेली आहे ती माहिती संपूर्ण यशस्वीपणे इथे ती भरल्या गेलेली आहे अशा पद्धतीने. तर मित्रांनो आपणाला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान अंतर्गत आपणाला या पोर्टलवर CM letter पोर्टलवर आपणाला अशा पद्धतीने त्या माहिती भरून घ्यायची आहे, रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे सुरुवातीला आणि त्यानंतर विद्यार्थ्याचे फोटो वगैरे जोडून ती माहिती भरून घ्यायची आहे. आणि हे शेवटची स्टेप जे आहे कॉंग्रॅच्युलेशन असं आल्यानंतर आपली ती माहिती भरणं पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो आपण ही माहिती भरण्याचा लाईव्ह डेमो बघितलेला आहे. आपण स्किप न करता जर पूर्ण व्हिडिओ बघितलेला असेल तर आपल्याला लक्षात आलेलं असेल. तर अतिशय महत्त्वाची माहिती, महत्त्वाचा व्हिडिओ इथे आपण जाणून घेतलेला आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. मित्रांनो आपल्याला अशा पद्धतीने विद्यार्थ्यांचे पालकांचे तिथे त्यांच्या मोबाईल क्रमांकावरून ही माहिती भरायची होती आणि त्या संदर्भातलं जे पत्र आलेलं होतं ते आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याचा LIVEDEMO बघितलेला आहे. आपण मोबाईलवरून अगदी सहजपणे हे संपूर्ण काम, हे संपूर्ण माहिती भरू शकतो. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.